चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे शहरात मूर्ती विसर्जनाच्या सोयीच्या दृष्टीने 25 कृत्रिम तलाव आणि 15 निर्माल्य कलशांची उभारणी करण्यात आली असून सर्व घरगुती आणि लहान मूर्तींचे विसर्जन कृत्रिम कुंडातच करण्याचे आवाहन मनपातर्फे करण्यात येत आहे. शहरात मुख्यतः 1.5 दिवस, 5 दिवस तसेच 10 दिवसांच्या गणपतींची स्थापना करण्यात येते. 1.5 दिवसांच्या गणपतीचीही स्थापना करण्यात येत असल्याने स्थापनेच्या दुसऱ्याच दिवशी विसर्जनाच्या व्यवस्थेची गरज भासते. त्यामुळे घरगुती गणेशाचे विसर्जन घरीच अथवा जवळच्या कृत्रिम तलावातच व्हावे यासाठी मनपातर्फे व्यवस्था करण्यात आली आहे. गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी झोननिहाय 3 फिरत्या विसर्जन कुंडांची व्यवस्थासुद्धा करण्यात आली आहे. नागरिकांनी घरगुती श्री गणेशाच्या मूर्ती या कमी उंचीच्या ठेवण्यासंबंधी काळजी घेण्याचे आवाहन मनपामार्फत आधीच करण्यात आले होते. मागील वर्षी POPच्या मूर्तींचा वापर न करून नागरिकांनी प्रशासनास सहकार्य केले होते. यंदाही श्री गणेशोत्सवाच्या सुनियोजित आयोजनासाठी चंद्रपूर मनपा दक्ष असून भाविकांनीही पर्यावरणपूरक श्री गणेशोत्सव संपन्न व्हावा याकरिता सहकार्य करण्याचे आवाहन चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहे.
यंदाचा जो गणेशोत्सव आहे हा आपला पर्यावरणपूरक गणेशोत्सव आहे. आपण गणेशोत्सवाची जेव्हा सुरुवात केली तेव्हा आपल्याकडे सगळ्या ज्या मूर्त्या आहेत त्या मातीच्या मूर्त्या आहेत आणि आता जेव्हा गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे तेही पर्यावरणपूरक पद्धतीने व्हावं याचं नियोजन चंद्रपूर शहर महानगरपालिकेने केलेलं आहे. आपण शहरामध्ये 25 ठिकाणी विसर्जनासाठी कृत्रिम तलावाची निर्मिती केलेली आहे. त्याचबरोबर ज्या लोकांना या तलावापर्यंत पोहोचणे शक्य होणार नाही यांच्याकरिता आपण फिरते विसर्जन कुंड या ठिकाणी तयार केलेले आहे.